नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे होमगार्डमध्ये त्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन आणि ज्या विद्यार्थ्यांचं होमगार्डमध्ये सिलेक्शन झालेलं नाही त्यांचंसुद्धा अभिनंदन, कारण की तुमचं सिलेक्शन डायरेक्ट पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी व्हावं अशी माझी इच्छा आहे आणि तसेच तुम्ही प्रयत्न या ठिकाणी करायला पाहिजे. आता राहिला विषय वेटिंग लिस्ट संदर्भातला, तर वेटिंग लिस्ट संदर्भात विषय असा आहे की वेटिंग लिस्ट जी आहे ती वैध होती 31 मार्चपर्यंत, परंतु काही ठिकाणी चौकशी केली असता असं लक्षात येते की जे काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला तर जे विद्यार्थी वेटिंगमध्ये आहेत त्यांना घेऊ शकतात अशी परिस्थिती आहे, परंतु त्याची शाश्वती नाही आहे. त्या कारणामुळे वेटिंगमधले विद्यार्थ्यांनी कुठल्याही भरोशावर न राहता आता येणाऱ्या ज्या काही परीक्षा आहेत त्यामध्ये वनरक्षक आहे, त्यानंतर वनसेवक आहे, पोलीस भरती आहे, याची तयारी तुम्ही या ठिकाणी सुरू करायला पाहिजे अशी परिस्थिती असणार आहे. आता यामध्ये वनरक्षकची ज्या जागा आहेत किंवा वनसेवकाच्या ज्या जागा आहेत त्या जागा या महिन्यामध्ये ही ॲड यायला पाहिजे आणि 2-3 महिन्यामध्ये ही प्रोसिजर जी आहे ही पूर्ण या ठिकाणी व्हायला पाहिजे, कारण की वनरक्षकाच्या खूप दिवसाच्या जागा पेंडिंग आहेत, ती ॲड पेंडिंग आहे. त्यानंतर वनमजूर, वनसेवक ज्याला आपण म्हणतो ती सुद्धा ॲड यायला पाहिजे. विशेष करून वनरक्षकाचे जे काही विद्यार्थी तयारी करत असतील त्यांच्यासाठी तुम्ही आतापासून तयारीला लागा. जे काही लेखी परीक्षा आहे, त्यानंतर तुमचं जे काही चालणं आहे 5 किलोमीटरपर्यंत त्याची प्रॅक्टिस सुरू ठेवा. त्यानंतर अभ्यासाची प्रॅक्टिस सुरू ठेवा. अभ्यासामध्ये तुम्हाला मराठी ग्रामर आहे, इंग्रजी आहे, त्यानंतर तुमचं गणित बुद्धिमत्ता आहे, त्यानंतर GK आहे. मराठीमध्ये जर तुम्ही विचार केला तर मराठीमध्ये समास जो विषय आहे त्यावर नेहमी प्रश्न असतो, निश्चित प्रश्न असतो. मग त्यामध्ये समासाचे प्रकार किती आहेत, अव्ययी भाव असेल, त्यानंतर तो तत्पुरुष समास असेल, त्याचे प्रकार असतील, द्वंद्व समास असेल, बहुव्रीही समास असेल, त्यानंतर विभक्ती विचार हा एक महत्त्वाचा घटक आहे मराठी ग्रामरमध्ये. त्यानंतर शब्दाच्या जाती आहेत, त्यानंतर अलंकार आहेत, उभयान्वयी अव्यय आहेत, त्यानंतर प्रयोग आहेत, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग. त्यानंतर महत्त्वाचा टॉपिक असतो समूहवाचक शब्द, अलंकारिक शब्द. त्यानंतर टोपण नावं असतात, लेखक आणि त्यांची जे पुस्तकं आहेत किंवा साहित्य आहेत अशावर प्रश्न असतात. त्यानंतर तुमचं जे काही इंग्लिश ग्रामर आहे त्यामध्ये प्रिपोजिशन आहे, कंजंक्शन आहे, त्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, पॅरेग्राफ आहे, अशा प्रकारचे प्रश्नाची प्रॅक्टिस सुरू ठेवा. मागच्या वर्षीच्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास तुम्ही त्या ठिकाणी सुरू करायला पाहिजे. त्यानंतर GK जे आहे तर GKमध्ये पॉलिटी आहे, हिस्ट्री आहे, चालू घडामोडी आहे, अशा प्रकारचे प्रश्न या विषयावर असतात. त्यानंतर बुद्धिमत्ता आहे, गणित आहे. हा जो सिलेबस आहे हा सिलेबस वनरक्षकाचा आहे आणि हा आतापासून जर तुम्ही याचा व्यवस्थित अभ्यास जर केला तर तुम्ही त्या ठिकाणी 100% लेखी परीक्षेमध्ये त्या पात्र होणार आहे. आणि त्यानंतर जो विषय आहे वनमजूर असेल किंवा वनसेवक असेल तर याची अजून कुठल्याही प्रकारची जी काही क्लिअरिटी आहे ती क्लिअरिटी अजून आतापर्यंत आलेली नाही आहे की परीक्षा कशा पद्धतीनं होईल किंवा सिलेबस काय होईल. परंतु एक गोष्ट नक्की आहे की ते सरळ सेवेनं पदं भरतील अशा प्रकारची बातमी आहे. आणि 10वीच्या बेसवर असल्याकारणामुळे त्यामध्ये सुद्धा मराठी ग्रामर आणि GK वगैरे हे प्रश्न त्या ठिकाणीसुद्धा येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी जे काही तयारी आहे वनमजूर या पदासाठी किंवा वनसेवक या पदासाठी तीसुद्धा करणं तुम्हाला त्या ठिकाणी भाग आहे. आणि यामध्ये सर्वात चांगला जो एक निर्णय आहे तो निर्णय असा आहे की जर तुमचं 12वीच्या वर तुमचं एज्युकेशन असेल तर त्या ठिकाणी तुम्ही पात्र नसणार आहे वनसेवक किंवा वनमजूर या पदासाठी. म्हणजे त्यामध्ये 10वी ते 12वी फक्त एवढं शिक्षण त्यांनी ठेवलेलं आहे. त्याचं कारणसुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की जर अशी जर अट ठेवली नाही तर ज्या पदावर या विद्यार्थ्यांचा हक्क असेल ते त्या ठिकाणी उच्च शिक्षित विद्यार्थी, पदवीधर विद्यार्थी त्या ठिकाणी येऊ शकतात. आणि असे विद्यार्थी जर त्या ठिकाणी आले तर जे 12वी लेवलचे जे विद्यार्थी आहेत त्यांचं त्या ठिकाणी सिलेक्शन होणं कठीण होऊन जाणार आहे, कारण की कॉम्पिटिशनमध्ये मग ते विद्यार्थी या विद्यार्थ्यांना डावलू शकतात, त्यांचा अभ्यास चांगला असतो. त्यामुळे त्यांनी ती जी अट ठेवलेली आहे ती अट चांगली आहे आणि तो जो एक ती जी संधी आहे ती संधी तुम्हाला चालून आलेली आहे, त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करणं आवश्यक आहे. निश्चित जागा निघतील, उशीर झालेला आहे, मार्चमध्येच ती ॲड यायला पाहिजे होती, परंतु ठीक आहे, काही हरकत नाही आहे, ॲड येणारच आहे आणि तुमचं सिलेक्शन त्यामध्ये जर झालं तर त्या ठिकाणी पगारसुद्धा चांगला असणार आहे. परंतु त्यामध्ये अजून एक अट आहे की ज्या वनवृत्तामध्ये तुम्ही रहिवासी असाल त्याच वनवृत्तामध्ये तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे. जर तुमचं परिक्षेत्र जे आहे वनवृत्त त्याला म्हणतात, त्या वनवृत्तामधला तुमचा पत्ता असला पाहिजे. आपल्या होमगार्डसारखाच आहे तो विषय. ज्या पथकामध्ये तुमचा पत्ता आहे त्याच पथकामध्ये तुम्हाला जसा फॉर्म भरायला सांगितला होता त्याचप्रमाणे ज्या वनवृत्तामध्ये तुमचा ॲड्रेस आहे, तुमचं निवास आहे त्याच ठिकाणी तुम्हाला तो फॉर्म भरता येणार आहे. परंतु त्यामध्ये सुद्धा पगार चांगला आहे आणि जी अट आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशनची ती चांगली असल्याकारणामुळे उच्च शिक्षित विद्यार्थी त्या ठिकाणी क्लेम करणार नाही आहेत. त्या कारणामुळे तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी होऊ शकतं आणि जवळपास 12,000च्या वर त्या जागा असणार आहेत, त्यामुळे तो चान्स एक चांगला आहे. त्याचबरोबर 12वी तुमची झालेली असेल तर तुम्हाला वनरक्षकच्या सुद्धा जागा या ठिकाणी निघणार आहेत, त्यासुद्धा तुम्हाला त्या भराव्याला म्हणजे तो फॉर्मसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी भरा. आणि त्याचबरोबर तलाठीच्या ज्या जागा आहेत तर तलाठीच्यासुद्धा जागा निघू शकतात.
जर तुमचं ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही तलाठीचा फॉर्मसुद्धा भरू शकता. अशा प्रकारची ही जी अपडेट आहे, ही अपडेट यामध्ये तुम्हाला होमगार्डचे जे काही वेटिंग लिस्ट आहे त्याबद्दलसुद्धा एक क्लॅरिटी आलेली आहे आणि येणाऱ्या ज्या काही आगामी परीक्षा आहेत याचीसुद्धा एक प्रकारे तुम्हाला क्लॅरिटी आलेली आहे. त्यासाठी आतापासून तयारीला लागा. सिलेबस जो आहे तो आपल्या चॅनलवरसुद्धा उपलब्ध आहे. मराठी ग्रामरचे जे काही व्हिडिओ आहेत, इंग्लिश ग्रामरचे जे काही व्हिडिओ आहेत <clears throat> ते व्हिडिओ सातत्यानं आपण आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो, त्याला तुम्ही बघत चला. कारण की हे जे टॉपिक मी तुम्हाला मगाशी सांगितलेले आहेत यावरच प्रश्न ते TCS असेल किंवा मग IBPS असेल किंवा कोणती सरळ सेवा परीक्षा असेल तर याच टॉपिकवर प्रश्न असतात. समूहवाचक शब्द, अलंकारिक शब्द, टोपण नावं आणि लेखक यामध्येच तुमचे 5 प्रश्न 100% असतात. त्यानंतर अलंकारवर 2 प्रश्न असतात. ते अलंकाराचे जे काही प्रकार आहेत, रूपक अलंकार असेल, अतिशयोक्ती असेल वगैरे वगैरे, व्याजोक्ती वगैरे असेल, अशावर सुद्धा 2 प्रश्न असतात. शब्दाच्या जातीवर प्रश्न असतात, सर्वनाम, नाम, विशेष नाम वगैरे यावर प्रश्न असतात. त्यानंतर विभक्ती विचार जे आहे, प्रथमा विभक्ती, द्वितीय विभक्ती, षष्ठी, चतुर्थी वगैरे हे सर्व यावर सुद्धा प्रश्न असतो. आणि एक प्रश्न तुमचा प्रयोगवर असतो, यामध्ये कर्तरी प्रयोग आहे, कर्मणी प्रयोग आहे. तर हे जे तुम्हाला टॉपिक मी सांगितलेले आहेत मराठी ग्रामरमधले, यावरच प्रश्न असतो, डेफिनेटली प्रश्न त्यावर असतो. त्यासाठी याच टॉपिकवर तुम्हाला या ठिकाणी फोकस करायचा आहे. आणि समासामध्ये जो काही अव्ययीभाव समास आहे यावरसुद्धा प्रश्न असतो. ते पहिलं पद वगैरे महत्त्वाचं, त्यानंतर मग तत्पुरुषमध्ये दुसरं पद महत्त्वाचं, अशा प्रकारचे प्रश्न असतात. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना सांगणं आहे की आतापासून तयारीला लागा आणि वनरक्षक आणि वनसेवक आणि पोलीस भरती याचा सिलेबस जवळपास सेमच आहे. या सिलेबसमध्ये तुमचे 2-3 पदं कव्हर होतात, त्या कारणामुळे आतापासून तयारीला लागा आणि तुमचं सिलेक्शन यावर्षी नक्की होईल अशी आपण या ठिकाणी आशा करूया. आणि पुढची अपडेट येईपर्यंत या ठिकाणी मी थांबतो. ओके, धन्यवाद, thank you.